नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
मागील व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बटाट्याच्या काचऱ्यांची एक छान अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यातल्या त्यात हॉटेलला जायची सुद्धा गरज नाही आहे. पनीर नसलं तर कशा पद्धतीने तुम्ही ती भाजी बनवू शकतात अगदी हॉटेलच्या चवीची, ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यातलाच एक पार्ट म्हणजे आता मी एक दुसरा पार्ट तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे, तो म्हणजे झणझणीत अशी मसालेदार, तेही महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये कशा पद्धतीने बटाट्याची भाजी बनवायची तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय झणझणीत हा मसाला असणार आहे आणि चवीला तर भन्नाट असणार आहे आणि खूप हेल्दी असं होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक महत्त्वपूर्ण टीप महिलांसाठी, ज्या वेळेस घरामध्ये काही अवेलेबल नसतं आणि भाजी बनवायची असते तर बटाटा 1 किंवा 2 बटाटे जरी असले तर तुम्ही अशा पद्धतीने भाजी आरामात बनवू शकतात, जेणेकरून तुमचं भाजीचं टेन्शन हे कमी होतं. कारण की नेहमी नेहमी प्रश्न पडतो की भाजी काय करावा, तर जर घरामध्ये 2 ते 3 बटाटे असले तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं भाजीचं जे प्रश्न आहे तो सॉल्व्ह करू शकतात. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी ना काळ्या मसाल्याचं साहित्य तयार करून घेतलेलं आहे. 2 कांदे घेतलेले आहेत तळून, त्यानंतर यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण मी तळून घेतलेल्या आहे. एक हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर आणि अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा मी भाजून घेतले आहे. आता या सगळ्या गोष्टींना मी भाजून घेतलेले आहे जेणेकरून वेळ कमी लागेल. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ॲड केलेलं आहे संपूर्ण सारण. त्यानंतर यामध्ये 2 चमचे पाणी ॲड करून व्यवस्थित पद्धतीने हे भांडं मी मिक्सरला लावून घेतलं आहे. अशा पद्धतीने हा मसाला जाडसर आपला झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता इतका सुरेख पद्धतीने हा काळा मसाला आपला तयार झालेला आहे. तर एकीकडे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी 1 चमचा भरून तेल वापरलेलं आहे. तेल सगळीकडे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी बटाट्याच्या काचऱ्या ॲड करणार आहे. मित्रांनो, तुम्ही बटाटे तुमच्या शेपमध्ये, तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे असेल त्या शेपमध्ये तुम्ही ठेवू शकता, पण अशा पद्धतीने केले ना तर वेळही कमी लागतो आणि दिसायलाही छान दिसतात आणि चवीला सुद्धा भारी असतात. तर आता मी सुरुवातीला ना हे बटाटे व्यवस्थित पद्धतीने तळून घेणार आहे. हलकेशी मी फ्राय करून घेणार आहे, खूप जास्त नाही, 50% मला फक्त येथे बटाटे तळून घ्यायचे आहे. तर आता यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेणार आहे आणि हे बटाटे छान असे हळदीमध्ये व्यवस्थित असे होऊ द्यायचे आहे. आता हे बटाटे आपले 50% फ्राय झालेले आहे. आता हे साईडला करून घेऊया. कढईमध्ये मी 3 पळी तेल वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी राई वापरलेली आहे आणि एक मोठा असा चमचा मी येथे जिरं वापरलेलं आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये मी 2 तेजपत्ते ॲड केलेले आहे. यामध्ये तुम्ही खडे मसालेसुद्धा वापरू शकतात, पण मी येथे स्किप केलेले आहे. तर आता याच्यामध्ये मी जो काळा मसाला करून ठेवलेला होता तो ॲड करूया. तर व्यवस्थित पद्धतीने काळा मसाला आपल्याला येथे फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये.
तेलामध्ये मसाला फ्राय करत असताना यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे, जेणेकरून या मसाल्याची चव आहे ना चारपट वाढते. तर त्याच्यामुळे मी आता इथे मसाल्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता यामध्ये मी 2 चमचे पाणी वापरणार आहे, जेणेकरून मसाला हा लवकर होईल, वेळही कमी लागेल आणि छान असं मसाला तेल आणि पाणी वेगवेगळा करेल, त्यासाठी मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद वापरलेली आहे, 1 चमचा मी येथे कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा मी येथे लाल तिखट वापरलेली आहे. मित्रांनो, तुम्ही लाल तिखट तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. जर तुम्ही जास्त चमचमीत खाणार असाल तर 1 चमचा तुम्ही येथे वापरू शकता. तर मी येथे ना 1 चमचा पूर्ण वापरलेला आहे, पण नंतर मी अर्धा कमी केलेला होता. आता यामध्ये गरजेनुसार थोडंसं 2 चमचे पाणी ॲड करायचं आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचं. आता यामध्ये मी तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल चिकन मसाल्यामध्ये तो घ्यायचा 1 चमचा. गरम मसाला म्हणून मी येथे चिकन मसाला वापरलेला आहे. अशा पद्धतीने मिक्स केलेला आहे. आता मी यामध्ये 1 चमचा भरून ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने ग्रेव्हीला थिकनेसपणा येण्यासाठी मी 1 चमचा इथे ज्वारीचं पीठ वापरले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही वापरू शकतात किंवा स्किपही करू शकतात, पण ज्वारीच्या पिठाने बघा कसा मसाला सेपरेट झालेला आहे. म्हणजे एकीकडे तेलही सेपरेट झालं आहे, एकीकडे ग्रेव्ही सेपरेट झाली आहे आणि ग्रेव्हीला एक छान असा रंग प्राप्त होतो, घट्टसरपणा येतो. लहान मुलांनासुद्धा जर आपण दिला हा मसाला खाण्यासाठी किंवा 17-18 वर्षाची मुलं असेल तर त्यांनासुद्धा स्पायसीनेस थोडा कमी लागतो, त्याच्यामुळे मी येथे 1 चमचा भरून ॲड केलेला आहे. तुम्ही स्किपही करू शकतात. आता यामध्ये ना मी बटाटे जे फ्राय करून ठेवलेले होते ते ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मसाल्यात मिक्स करून घ्यायचे आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जेव्हा आपण मसाला बनवतो त्यामध्ये 1 चमचा जर तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ टाकलं तर मसाल्याचा तिखटपणा कमी होतो आणि ग्रेव्ही ही थिक होते. त्यानंतर यामध्ये आपण चिकन मसाला वापरलेला आहे. चिकन मसाल्यामुळे आपल्याला धने जिरे पावडर किंवा गरम मसाला टाकायची गरज नसते, त्यामुळे 1 चमचा तुम्ही चिकन मसाला सफिशियंट असतो, जेणेकरून व्यवस्थित अशी चव येते. तर मित्रांनो, काही मसाले आपण कशा पद्धतीने स्किप करू शकतो आणि काही मसाले कशा पद्धतीने ॲड करू शकतो हे बी खूप महत्त्वाचं आहे. नुसतं भाजीला मसाले टाकूनही होत नाही, त्याची चव पण तेवढीच मेंटेन राहणं गरजेचं असतं. आता यामध्ये ना गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही या स्टेजला अशा पद्धतीने सुका मसालासुद्धा पुरीसोबत चपातीसोबत खाऊ शकतात, नानसोबत. पण मी येथे ना थोडीशी थिक मला हवी आहे, थोडी ग्रेव्ही हवी आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी वापरलेलं आहे. तर येथे कंप्लीट मी अर्धा ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. आता याच्यामध्ये छान असे ना होऊ द्यायचं आहे.
इथे मी ना भाजीवर झाकण ॲड करून घेणार आहे आणि हलकीशी वाफ बाहेर निघण्यासाठी जागा मोकळी सोडणार आहे. तर आता यामध्ये तुम्ही बघू शकता मी झाकण काढून घेतलेले आहे. किती सुरेख पद्धतीने आपली भाजी झालेली आहे. बघा किती छान हा व्यवस्थित असा मसाला झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये फुलक्यासोबत, भातासोबत, नानसोबत, पुरीसोबत, कशाही सोबत ही भाजी सर्व करू शकतात. अगदी रेस्टॉरंटसारखीच झालेली आहे आणि एवढी भन्नाट झालेली आहे की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर या पद्धतीने आपली घरच्या साहित्यामध्ये आणि जर काही ऑप्शन नसलाच तर आपण अशा पद्धतीने सुद्धा भाजी करू शकतो. हा मी बेस्ट ऑप्शन तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अगदी महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये अतिशय चमचमीत अशी छान अशी ग्रेव्ही मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मसालेसुद्धा कमीत कमी याच्यामध्ये वापरलेले आहे आणि एवढी भन्नाट ही भाजी होते की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आता यावर आहे ना छान अशी कोथिंबीर, हिरवीगार अशी कोथिंबीर ॲड करायची आणि मस्त अशी चपातीसोबत फुलक्यासोबत सर्व करायची. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.